भोसले सर यांना आपण सर्वांच्या सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना मनापासून शुभेच्छा देऊया आणि त्यांना उत्तरोत्तर या संजीवन रूपी ज्ञान मंदिरातील विद्यार्थीरूपी संपत्तीची सेवा इथून पुढेही उत्तरोत्तर अधिक चांगल्या पद्धतीनं आमच्या दोघा बंधूंच्या वतीनं व्हावी अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि विद्यार्थी मित्र हो, एन आर सरांना खरोखर दीर्घायुष्य लाभो, त्यांना अतिशय आरोग्यदायी इथून पुढचं आयुष्य लाभो अशी सर्वांच्या वतीनं मी प्रार्थना करतो. विद्यार्थी मित्र हो, थोडंसं चेअरमन संस्था प्रवर्तक या नात्यानं तर मी शुभेच्छा दिलेल्याच आहेत, पण थोडक्यात थोडंसं मला आज एन आर सरांच्या ह्या एकोणसाठीतनं साठावी साठावी तिने गाठलेली आहे आज. आणि साठावी गाठत असताना थोडंसं आम्हाला आमच्या बालपणीच्या आठवणी थोड्याशा मला डोळ्यासमोरून येत आहेत. खरोखर आम्ही ज्यावेळी विद्यार्थी मित्र हो तुमच्यासारखं शालेय जीवनामध्ये जगत होतो आणि आईची खूप इच्छा होती की मुलांनी शिकावं, चांगल्या पद्धतीने शिकावं असं होतं, पण घरची आर्थिक परिस्थिती अतिशय बेताची असल्यामुळं आमचं सुरुवातीचं स्वप्न होतं की आर्थिक परिस्थितीवर पांघरून कसं घालायचं. सध्याची जी आपली आर्थिक अडचणीची परिस्थिती आहे त्याला कसं आपण पांघरून घालायचं. आणि कुणीतरी माझ्या डोक्यामध्ये पानपट्टीचं खूळ घातलं आणि जर पानपट्टी जर काढली आपल्याला तर पानपट्टीतून रोज शंभर एक रुपये मिळतील अशा पद्धतीनं सल्ला दिला. आणि तिथून पुढं माझं पानपट्टीचं स्वप्न होतं. एन आर सरांनी एक किराणा भुसारी दुकानाचं स्वप्न डोळ्यासमोर ठेवलं होतं आणि ते किराणा भुसारीचं दुकानाचं स्वप्न डोळ्यासमोर ठेव नुसतं स्वप्नच ठेवलं नाही तर ते पुड्या बांधायची सुद्धा प्रॅक्टिस करत होते म्हणजे. <laughs> आणि अशा पद्धतीनं आमची सुरुवातीची स्वप्न, पण आईचा हट्ट की बाबा हे तुम्ही असं आपल्याला आर्थिक पड-, परिस्थितीला किती आणि कठीण प्रसंग आले तर आपण सामोरे जाऊया, पण तुम्ही शिकलं पाहिजे आणि डोक्यातलं खूळ काढलं पाहिजे अशा पद्धतीनं आईचा सल्ला आणि आईच्या सल्ल्यानुसार मग आम्ही हा हट्ट सोडला पानपट्टीचा आणि किराणा भुसारीचा. आणि नंतर मग आम्ही शिक्षण घ्यायचं ठरवलं, शिक्षण शिकत गेलो. सुरुवातीला नववीपर्यंत असताना मी अतिशय हुशार होतो, म्हणजे सेकंड थर्ड रँक कायम असायचा. आणि एन आर सर पण तसे हुशार होते, पण <laughs> थोडंसं सहसं सहसं होते. एक दिवशी अशी गंमत झाली की दा त्यावेळी आता तुमचा रिझल्ट सगळा ऑनलाईन मिळतो, अगदी कॉम्प्युटरवर मिळतो, पण त्यावेळी पोस्टमॅन यायचा घरी निकाल घेऊन. आणि पोस्टमॅननं घरात आमच्या आईला सांगितलं की तुमच्या चिरंजीवचा निकाल आलेला आहे, मधल्या चिरंजीवचा म्हणजे आमच्या एन आर सरांचा, आणि हा निकाल अतिशय चांगला आहे, पहिला नंबर आला मी सांगितलं. आई आमची खूप आनंदित झाली, पहिला नंबर आलाय. तर पोस्टमॅनने सांगितलं वरून नाही खालून पहिला आलाय.
एकोणचाळीस विद्यार्थ्यांपैकी एकोणचाळीसावा नंबर. असं हे सुरुवातीचं चित्र होतं. मी दहावीपर्यंत अतिशय हुशार होतो. एन आर सर दहावीपर्यंत थोडंसं ढ होते. त्यानंतर अकरावीनंतर एन आर सर हुशार झाले, मी थोडंसं ॲव्हरेज झालो. मला क्रिकेटचं वेड लागलं आणि मग क्रिकेटच्या वेडापायी थोडंसं अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं विद्यार्थी मित्र, आणि खेळा खेळाकडे थोडीशी ओढ निर्माण झाली. आणि नंतरच्या कालावधीमध्ये एन आर सरांनी मग बी ए केलं, एम ए केलं, एम पी एल केलं. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी अकॅडमिक त्यांचं करिअर चांगल्या पद्धतीनं केलं. मी बाकी क्रिकेटच्या ह्याच्यात अडकलो आणि मग खेळाकडे वळलो, खेळाचा टीचर झालो आणि एन आर सर प्राध्यापक झाले. आणि एन आर सर प्राध्यापक झाले सिनियर कॉलेजवर. आणि मग पगार कमी का असेना पण आम्ही एका थोड्याशा चांगल्या पदावर घेऊन, मला चारशे रुपये पगार होता, एन आर सरांना अडीचशे रुपये पगार होता. पण अतिशय विद्यार्थ्यांच्या विद्यार्थी मित्र आम्ही दोघेही रमलो होतो. आणि आम्ही मग त्यानंतर दोघांनी ठरवलं की आपलं आयुष्य आपण विद्यार्थ्यांसाठी खर्ची घालायचं. आणि विद्यार्थी मित्र, मला सांगायला आवडेल की ज्यावेळी संजीवनचं रोपटं आम्ही लावलं, अगदी जवळ काही नसताना रोपटं लावलं, संजीवनचं रोपटं जसं भारदार रूप घेऊ लागलं, थोडंसं मोठं होऊ लागलं, तसं मी एन आर सरांना हाक मारली की आता तुम्ही तिथली प्राध्यापकाची नोकरी सोडा आणि आता तुम्ही पन्हाळ्याला या. आणि त्यानंतर ते हाकेला ओ देत एन आर सर पन्हाळ्याला आले. आणि दोन हजार चार साली दोन हजार चार साली एन आर सर आले आणि गेली वीस वर्ष प्राचार्य पदाची धुरा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सांभाळली. नुकतीच ते गेल्या वर्षी निवृत्त झाले. या प्राचार्य पदाच्या कारकिर्दीत त्यांनी खरोखर अतिशय चांगल्या कामगिरी केल्या. विशेष करून शिक्षकांना जे ग्रँटेबलचं एक युनिट आपलं ज्युनियर कॉलेजचं आहे किंवा संजीवनी विद्यानिकेतनचं जे वाढीव जे काही तुकड्या होत्या त्यासाठी शिक्षकांसाठी एक ग्रँटेबल अनुदानित शाळा त्यांनी उपलब्ध करून दिली. अनुदानित शिक्षकांसाठी खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी प्रयत्न केले आणि शासनाच्या शासनाच्या विविध संघटनावर सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी आपला ठसा उमटवला, संजीवनचा ठसा उमटवला. खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी काम केलं. आणि म्हणूनच एन आर सर जरी निवृत्त झाले तरी सुद्धा त्यांनी त्यांचा नित्यक्रम सोडला नाही. ते सकाळी रोज येतात, संध्याकाळी मुलांच्या समवेत. विद्यार्थी मित्र व आमच्या दृष्टीनं तुम्ही बघितलं असाल, आज बरेच राजकीय लोक आज कदाचित माझ्या ठिकाणी कोणतं राजकीय असतं किंवा माझ्या ठिकाणी दुसरा कोण संस्थापक असतात किंवा एन आर सरांच्या ठिकाणी दुसरं कोणतं असतं तर वाघबीळवर मोठंच्या मोठं होल्डिंग लागलं असतं, संस्थेच्या दारात अगदी इंजिनिअरिंग कॉलेजपासून इथंपर्यंत होल्डिंग लागले असते, पेपरला मोठे मोठे हे आले असते, फोटो आले असते. पण तसं कुठल्याही पद्धतीनं न करता अतिशय साध्या पद्धतीनं फक्त विद्यार्थी, माझा सहकारी अध्यापक वर्ग आणि आम्ही एवढ्याच समवेत आम्ही छोटेखानी हा वाढदिवस साजरा करतो. कुठंही म्हणजे दिखावा नाही की कुठल्याही पद्धतीनं, अतिशय साध्या पद्धतीनं वाढदिवस विद्यार्थ्यांच्या समवेत. विद्यार्थी मित्र, तुम्हाला मी नेहमी सांगत आलेलो आहे की आम्हाला कुठलाही बिझनेस, पैसा, अडका यापेक्षाही गेली तेहतीस वर्ष आम्ही विद्यार्थ्यांच्या सानिध्यात मी स्वतः आहे आणि रोज सकाळी विद्यार्थी भेटतात, गुड मॉर्निंग, गुड अगदी झोपेपर्यंत, गुड नाईटपर्यंत विद्यार्थी डोळ्यासमोर असतात. विद्यार्थी मित्र, ह्या तेहतीस वर्षाच्या कार कारकिर्दीमध्ये विद्यार्थ्यांच्या समवेत राहताना हे दिवस कसे कसे भरभरा गेले निघून हे समजलं सुद्धा नाही. आणि आम्हाला हीच विद्यार्थी आमची संपत्ती आहे. विद्यार्थी मित्र कुठेही गेला, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जावा, देशाच्या कानाकोपऱ्यात जावा, अगदी दुबईला सुद्धा गेलो तर एखादा विद्यार्थी मला भेटतो. तर आज विद्यार्थी जगाच्या कानाकोपऱ्यात आपले विद्यार्थी आहेत आणि हीच आमची संपत्ती आहे विद्यार्थी मित्र. आणि हीच संपत्ती घेऊन आम्ही आमचं संजीवन विद्यापीठाचं स्वप्न बघतोय. निश्चितपणे ते साकार होईल यात तीळ मात्र शंका नाही. मी जाता जाता येणार सरांच्या वाढदिवसाच्या प्रसंगाच्या निमित्तानं फक्त एवढंच सांगेन विद्यार्थी मित्र हो की जन्माची जन्माचे संकेत तुमचे नऊ महिने अगोदर मिळतात आपल्याला, किमान नऊ महिने अगोदर मिळतात जन्माचे संकेत, पण मृत्यूचे संकेत नऊ मिनिट सुद्धा अगोदर मिळत नाहीत, कुणाचेच मिळत नाहीत. मला वाटतं आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स कुलकर्णी सर कदाचित तसं जर झालं आणि आपल्या मृत्यूचं जर आपल्याला समजलं की अमुक अमुक दिवशी अमुक अमुक वेळेला आपला मृत्यू येणार आहे, तर काय काय गंमत होईल बघा आपली सगळ्यांची. आता आठ दिवस राहिलेत, आता सात दिवस राहिलेत, आता पाच मिनिटं राहिलेत, आप आटपून घेऊया, हे आटपून घेऊया, ते आटपून घेऊया. तर विद्यार्थी मित्र हो, पण असं कधी होणार नाही. जन्म जन्माचे संकेत मिळू शकतात पण मृत्यूचे संकेत तुम्हाला कधीही मिळणार नाही आहेत. तर जन्म आणि मृत्यू याच्यामधल्या अंतरात तुम्ही इतिहासानं तुमची नोंद घेतली पाहिजे. अशा पद्धतीचं कर्तृत्व विद्यार्थी मित्र तुमच्या हातून घडलं पाहिजे असं मा-, आम्हाला सगळ्या व्यासपीठाला वाटतंय. आणि विद्यार्थी मित्र, शिक्षक हा एकमेव पेशा असा आहे की डॉक्टरला वाटतंय की पुढचे सगळे पेशंट असावेत, एखाद्या वकिलाला वाटतंय सगळे पुढचे चोर असावेत, सगळे वेगवेगळ्या ह्याच्यात असावेत, दारू दारू विक्रेत्या दुकानदाराला वाटतंय की पुढच्यानी सगळं दा-, दारूच प्यावी, मद्य प्यावं. पण शिक्षकाला वाटतंय काय, आपल्या विद्यार्थ्यांनी शिकावं, मोठं व्हावं. हा एकमेव पेशा असा आहे की या पेशामध्ये शिक्षकाला आपल्या विद्यार्थ्यांनी मोठं व्हावं असं वाटतं. विद्यार्थी मित्र, तसं तुम्ही खूप मोठं व्हावं. आणि मी जाता जाता एवढं सांगेन की तुम्ही जगत असताना तुम्ही इतरांना किती मदत करताय किंवा तुम्हाला किती लोक मदत करतात. आता तुम्हाला तुमचे विद्यार्थी मित्र मदत करत असतील तर मला कुणी कुणी मदत केली एक लिस्ट काढा. मला या यानं मदत केली, या समजा दहा जणांनी तुम्हाला मदत केली असेल तर तुम्ही मदत किती जणांना केली, तुम्ही, तुम्ही ती पण लिस्ट घ्या. आणि ही तुम्ही केलेली मदत ही लिस्ट जी आहे तुमची पहिल्या लिस्टपेक्षा ही लिस्ट जादा झाली पाहिजे. म्हणजे ते दहा जणांनी तुम्हाला मदत केली असेल तर तुम्ही बारा जणांना मदत केली पाहिजे. ही ज्यावेळी लिस्ट मोठी होईल निश्चितपणे तुमच्या आई वडिलांनाही तुमचा आदर वाटेल, कौतुक वाटेल, अभिमान वाटेल. तर विद्यार्थी मित्र हो, तुम्ही मोठे व्हा, शिका, खूप मोठे व्हा. अशीच आपण थोडंसं एन आर सरांना गिफ्ट देऊया त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं. आणि मी आपला जास्त वेळ घेत नाही. पुन्हा एकदा एन आर सरांना आपल्या सर्वांच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.